राहों में अंधेरा है, मगर तेरा इरादा रोशनी है. जो भी चाहेगा तू पाएगा.
कार्य म्हणा, तर त्यांचं जे प- पार्श्वभूमी बघता आपल्यासोबत ते जुळत आहेत आणि त्यांना आपण नागपूर शहरचे सचिव म्हणून नियुक्त करण्याचा आमचा ध्यास आहे. त्यांचे जे सर्टिफिकेट
जो भी ठानेगा कर जाएगा. होगा गिरा वो फिर उठा.
साहेब जुळलेले आहेत, ते सुद्धा आपल्या अ, पक्ष प्रवेश करणार आहेत. अ, Pritam Shambharkar हे सुद्धा सामाजिक कार्यकर्ता आहेत. अ, त्यांच्या प्रभागामध्ये ते बरेच सक्रिय आहेत आणि त्याचबरोबर यांचे जे आहे दक्षिण विधानसभा नागपूर अध्यक्ष प्रभारी म्हणून आपण नियुक्ती करतो. दक्षिण विधानसभा नागपूर प्रभारी. आणि येत्या काळामध्ये जे आपल्या एनएमसीचे इलेक्शन होणार आहे त्यामध्ये हे सक्रिय दिसतील असे त्यांच्या अ, आपली ज्याप्रमाणे चर्चा झाली आहे त्याप्रमाणे पुढे जाऊन त्यांची इच्छा आहे.
धन्यवाद.
हे दक्षिण दक्षिणमध्ये जसा
दक्षिण प्रभाग क्रमांक चौतीस.
प्रभाग क्रमांक चौथा.
अं, हो, भगवान मानेवाड्याच्या पाठीमागे.
बाबूनगर, बाबूनगर.
परिवर्तन. नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम, अं, जय भीम, जय शिवराय, जय फुले, जय शाहू, जय भारत, जय भारतीय संविधान, जय विज्ञान, जय जवान आणि जय किसान. तर नमस्कार नागपूरकर, मी Pritam Shambharkar. माझा परिचय शॉर्टकटमध्ये सांगतो. मी अं, वयाच्या चाळीस वर्षी आहे. पहिल्यांदा जे आपल्या आझाद समाज पार्टीमध्ये प्रवेश करतोय आणि अं, आझाद भाऊचा मी फॉलोअर आहे. मागच्या दोन तीन वर्षापासून त्यांचे व्हिडिओज बघतो आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी काम केलं, अक्षरशः खूप चांगली पार्टी आहे ही. फक्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचायची गरज आहे. या पार्टीमध्ये मी आलो योगेश भाऊ राऊतच्या माध्यमातून, कारण माझंही काम माझ्या प्रभागा क्र- क्रमांक चौतीसमध्ये मी गेल्या सात वर्षापासून नागपूर महानगरपालिकेशी अ, कायदेशीररित्या कंप्लेंट ऑनलाईन करू करतो आणि त्यांच्या समस्या या रिझॉल्व्ह करतो. आणि आता माझ्या प्रभाग क्रमांक चौतीसमध्ये असा पॉवर आहे, माझा एक व्हिडिओ जर व्हायरल झाला तर दोन दिवसात कंप्लेंट रिझॉल्व्ह होते. तर that is the power of social media. ठीक आहे. तर सोशल मीडियामध्ये ही ताकद आहे, एवढी हिंमत आहे. फक्त आपल्याला कंप्लेंट म्हणजे जी बाबासाहेबांनी कलम दिली आहे या कलमीला धार असली पाहिजे. आपल्या तलवारीला, आपल्या शस्त्राला धार असण्यापेक्षा आपल्या कलमेला जर धार असली तर कुठलाही अधिकारी असो, हा चांगल्या चांगल्या आपले कामं आटपाशी करू शकतो आणि तेवढी ताकद आपल्यामध्ये आहे. आपल्याला पार्टीचा सपोर्ट मिळणारच आहे. तर सगळ्यात पहिले मी अ, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा सोशल मीडिया प्रमुख म्हणून मला जबाबदारी दिली एकवीस दोन हजार बावीसमध्ये. त्याच्यानंतर मी कर्जमुक्त भारत अभियान, कारण ही पण एक समस्या आहे, त्याचा मी सोशल मीडिया प्रमुख आहे. त्याच्यासोबत संयुक्त उत्सव समितीचा मी सदस्य आहे, जे आपल्या प्रभागामध्ये आपण अ, चळवळीचे कामं करत असतो. त्याच्यासोबत अ, अ, आपली ही जी आता आझाद समाज पार्टी आहे त्याचं मला आज पद दिलं अ, नागपूर विधानसभा प्रभारी म्हणून, दक्षिण नागपूर विधानसभा प्रभारी म्हणून आहे, तर त्याच्याबद्दल मी पूर्ण पार्टीचा, मान्यवरांचा अ, आणि अ, आझाद भैयाचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
आएगा, कोई तुझे रोक ना पाएगा. ओ, अब हर
आपण त्यांच्या तर सर्वांना विनंती आहे की जसे आपले जे संघटन मजबूतीकरणाचे जे कार्य सुरू आहे त्यामध्ये सहभागी व्हा आणि आपल्या पक्षाला बळ द्या. आपलं जे समता चंद्रशेखर साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे कार्य होत आहे तर त्याला आपल्याला बळ द्यावे लागेल. तर याची मी अपेक्षा करतो की तुम्ही बळ द्या. त्याचबरोबर आपल्यासोबत जे पक्ष प्रवेश होत आहे ते उज्ज्वला टेंभुरकर मॅडम.
मना है, रुकना अब तेरा गुनाह है.
या आजच्या आभार प्रदर्शनाला सुरुवात करतो. तर वेळात वेळ काढून आपण सगळे इथे सगळे जमलेले आहेत. आज रविवार दिवस आहे, सुट्टीचा दिवस आहे, कारण आपण सगळेच कुठे ना कुठे वर्किंग करतात आहे आणि आपला असा असतो की संडे आपण फॅमिलीसोबत आपण घालवायचा असतो, पण तरी देखील या चळवळीची कळकळ आपल्या मनामध्ये आहे. या चळवळीबद्दल, या पार्टीबद्दल जी आपल्यामध्ये अ, तळमळता दिसून येते, जेवढेही मान्यवरांनी इथे आपला परिचय दिला, आपल्या इथे दोन शब्दामध्ये जे काही सांगितलं पार्टीबद्दल, तर अक्षरशः ही समाजाची खरी परिस्थिती आहे. आणि पार्टीला मजबूत करण्यासाठी एक एक कार्यकर्त्याची इथे मला असं वाटतं गरज आहे की ज्या पद्धतीने साहेबांनी सांगितलं, ज्या मान्यवरांनी सांगितलं, त्या पदावर ते एक प्रोटोकॉलनुसार आपण चालायला पाहिजे. कारण आपला हा अ, दलित समाज म्हणण्यापेक्षा बहुजन समाज म्हणायला पाहिजे. आपला बहुजन समाज, मुस्लिम समाज, सगळेच बांधव आपले आहेत. आणि सगळ्यात मोठा जर धर्म कोणता असेल तर तो मानवतेचा धर्म आहे. इंसानियत ही सबसे बडा धर्म है. माणसानी माणसाशी माणसासम वागणे ही जेव्हा आपण आपल्या ह्याच्यात अ, अ, बाळगू स्वतःमध्ये, तेव्हाच आपण एक खरे मानव म्हणून आपण अ, त्याच्यात होतो. आणि मी बाबासाहेबांचा अनुयायी, आंबेडकरवादी विचाराचा चळवळीचा कार्यकर्ता आहे आणि मी त्यांचे विचार पुढे नेईल, या चळवळीला तसेच प्रमाणात पुढे नेईल. जसं साहेबांनी सांगितलं की आपला स्वाभिमान आपला हा पहिले असला पाहिजे, त्याच पद्धतीने आपल्या पार्टीसाठी लढायची ताकद, काही आपल्याला मान सन्मानाची गरज नाही. कुठेही आपण कुठे कार्य करून राहिलो तर आपल्या पार्टीसाठी चांगलं कार्य करायचं आणि आपलं नाव जे आहे ते डुबीत न नेण्यापेक्षा ते उंच शिखरावर कसं नेता येईल त्याच्यासाठी सगळ्यांनी तत्परतेचे कार्य केलं पाहिजे. तर मी या माध्यमातून इथे आलेल्या समक्ष कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं इथे आभार मानतो, कारण तुम्ही वेळातला वेळ काढून आले. वर्ध्यावरून आलेले साहेब आहेत, अमरावतीवरून आलेले आहेत, मान्यवर आहेत. तुम्ही सगळ्यांचं इथे मी अ, Pritam Shambharkar आझाद समाज पार्टीच्या वतीने खूप खूप आभारी आहे. आणि आजची ही सभा खूप चांगली सभा झाली, सगळ्यांचा परिचय इथे झाला आहे. अ, अजून आपल्याला अशा सभा घेत राहू पुढे पुढे, जसं साहेबांनी सांगितलं आहे. आणि प्रत्येकाला मला असं वाटतं की मार्गदर्शनाची इथे गरज आहे. मार्गदर्शन देणारे जर आपल्यासारखे कार्यकर्ते असतील, अ, मान्यवर असतील, तर ही पार्टी नक्कीच पुढे जाईल. आणि मी एवढंच बोलून इथे थांबतो आणि आजच्या सभेला विराम देतो. धन्यवाद.
अब मेरा नाम सितारों में चमकेगा, हर कोई कहेगा इसने कर दिखाया।